स्वामी समर्थ. तर लक्ष्मी देवीने बेलवृक्षाचे रूप का घेतले तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान शिवशंकराची पूजा करण्यासाठी आपल्याला जास्त सामग्रीची आवश्यकता नसते, तर आपले महादेव फक्त बेलपत्रानेच आनंदित होतात. तर बेलपत्र महादेवांना का बरं आवडतं आणि ह्या बेलपत्राचा जन्म झाला तरी कसा, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर एके दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे वैकुंठात बसून विचारविनिमय करत होते. तर माता लक्ष्मी विष्णूंना म्हणाली, हे प्रभू, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, आपली आज्ञा असेल तर. तर विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी माता, तू तर अर्धांगी आहे अर्धांगी आहेस, तू एक प्रश्न का शंभर प्रश्न विचार, मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईन. तर माता लक्ष्मी म्हणते की हे प्रभू, तुम्हाला अत्यंत प्रिय कोण आहे? तर विष्णू म्हणतात, मला अत्यंत प्रिय सगळे माझे भक्त आहेत आणि त्याचबरोबर महादेव हे माझे अत्यंत प्रिय आहेत. जो भक्त शिवशंकराची पूजा करतो तो भक्त मला अधिक प्रिय आहे. आणि भगवान शिवशंकराची पूजा केल्यावर किंवा तपश्चर्या केल्यावर त्याचा लाभ हा आपल्याला मिळत असतो. जो भक्त भगवान शिवशंकराची पूजा करत नाही त्या भक्ताला तो भक्त नारायणाचा द्रोही होतो. हे शब्द ऐकून माता लक्ष्मी दुःखी झाली. म्हणाली, हे प्रभू, मी तर या सुखापासून वंचित आहे. मी तर आजपर्यंत शिवजीची पूजा एकदा सुद्धा केली नाही. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, तुम्ही दुःखी होऊ नका. मी व शिव वेगळे नाही, कारण जो हरी आहे तोच हर आहे. याचा अर्थ असा आहे की माझी पूजा केल्याने तुला भगवान शिवशंकराची पूजा केल्याचं फळ नक्की मिळणार आहे. आणि तुझी इच्छा असेल तर तू कमळाच्या फुलांची पूजा कर, भगवान शिवशंकर तुला अवश्य प्रसन्न होतील. माता लक्ष्मीने आपल्या पतीचे हे बोलणं ऐकून, हे शब्द ऐकून दुसऱ्या दिवशी लवकर उठली. एकशे आठ फुले एकशे आठ कमळाची फुले माते माता घेऊन आली आणि ओम नमः शिवाय म्हणत ती फूल एक एक फूल शिवलिंगावर अर्पण करत होती. आणि शेवटी दोन फुले मातेला कमी पडली.
लक्ष्मी माता इकडे तिकडे पाहू लागली, कारण फुले कुठेच दिसत नव्हती. तिने तर एकशे आठ फुले आणली होती, मग दोन फुले कमी कशी पडली? ती अस्वस्थ झाली. मनात विचार करू लागली, मी तर एकशे आठ फुले आणली होती, मग दोन फुले कमी कशी पडली? तर त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी लक्ष्मी मातेची परीक्षा घेण्यासाठी दोन फुले लपवून ठेवली होती. माता लक्ष्मी विचार करू लागली, एकशे आठ फुलं आणि जप हे जर पूर्ण नाही केलं तर मला ह्या पूजेचं फळ मिळणार नाही. मातेला चिंता वाटू लागली. तर आता काय करावं? तर मातेला भगवान विष्णूचे शब्द आठवले. भगवान विष्णू एकेकाळी म्हटले होते की लक्ष्मी मातेला, तुझं शरीर हे सरोवर आहे, तू ह्या सृष्टीचे संपूर्ण सरोवर आहेस. तर विचार चालू असताना भगवान शिवशंकर प्रसन्न झाले, प्रकट झाले. महादेवांच्या मस्तकावरती चंद्र हा चमकत होता, जटेमधून गंगा वाहत होती, तर हातात त्रिशूल, असं अद्भुत रूप हे महादेवांचं होतं. तर माता लक्ष्मीने भगवान शिवशंकराचे दर्शन घेतले, त्यांच्या पायाशी नतमस्तक झाली. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणतात, हे देवी, तुला जो वर मागायचा आहे तो माग, मी प्रसन्न आहे. तेव्हा लक्ष्मी माता म्हणाली, हे देवा, तुमची सदैव पूजा माझ्या हातून व्हावी असा आशीर्वाद मला द्या. तेव्हा भगवान शंकर तथास्तु म्हणून असा आशीर्वाद देतात आणि महादेव म्हणतात, देवी लक्ष्मी, तुझी सगळी इच्छा पूर्ण होणार, तुझी सगळी मनोकामना पूर्ण होईल. या संसारासाठी तू अन्नदाता होशील. संपूर्ण हा संसार तुझे माता म्हणून पूजा करेल आणि जो कोणी तुझी पूजा करेल त्याला अन्नाची कधीही कमी होणार नाही. भगवान शिवशंकर म्हणतात, हे माता, तू आज माझी मनापासून पूजा केलीस, आता तुझ्या अंशातून बेलपत्र तयार होणार. आणि बेलाचं झाड तिथे तयार झालं आणि संपूर्ण सृष्टी या बेलपत्राने माझी पूजा करणार आणि सगळ्यांची मनोकामना पूर्ण होणार असं देव माता लक्ष्मीला सांगू लागले. आणि अजून एक भगवान शिवशंकर म्हणतात, जो भक्त बेलपत्राला चंदन लावून जर मला अर्पण करेल त्याला मोक्ष प्राप्त होईल, मोक्षाचा अधिकार त्याला मिळेल. तर प्रत्यक्षात महादेवांनी बेलपत्राचं महत्त्व सांगितलं. तर कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.